Good morning Sahyadri media partner Nagar Sahyadri, associated by Sahyadri publication.
नमस्कार, मी प्रिया. आपण पाहताय News 24 सह्याद्री. घेऊयात महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा गुड मॉर्निंग सह्याद्री बातमीपत्रात. लोकसभा निवडणुकीला सुरुवात झाली आहे. या पार्श्वभूमीवर कोणताही अनुसूचित प्रकार घडू नये यासाठी पोलिसांकडून कसून तपास केला जात आहे. या तपासणी दरम्यान धावत्या लोकलमध्ये एका प्रवाशाकडून मोठ्या प्रमाणात देशी विदेशी दारूचा साठा जप्त करण्यात आलाय. नाथाराम तांबोळी नावाच्या व्यक्तीला कल्याण GRP पोलिसांनी अटक केली आहे. माढा लोकसभा मतदारसंघातून भाजपचे विद्यमान खासदार रणजितसिंह निंबाळकर यांना उमेदवारी दिल्यानंतर मोहिते पाटील परिवाराने बंडाची तुतारी फुंकली आहे. मागील लोकसभा निवडणुकीत खासदार निंबाळकर यांना लाखांनी लीड दिली होती. यात उत्तम जानकर आणि त्यांच्या समर्थकांचा मोठा वाटा होता. मात्र यंदा थेट मोहिते पाटीलच मैदानात उतरल्याने माढा मतदारसंघातून भाजपा अडचणीत आल्याचं दिसून आले आहे. नाशिकवरून मुंबईच्या दिशेने जात असताना एका चालत्या ट्रकने अचानक पेट घेतला. घटना समजता चालकाच्या लक्षात आल्याने त्याने प्रसंग सावधान दाखवत गाडी रस्त्याच्या बाजूला उभी करून गाडीच्या बाहेर उडी घेतली. त्यामुळे त्याचा जीव थोडक्यात बचावलाय. तरुण वयातील मुलगा गमावल्यानंतर सर्वसाधारण कुटुंबीय त्या धक्क्याने अक्षरशः कोलमडतं. मात्र दुःखाचा डोंगर कोसळल्यानंतर देखील एका कुटुंबातील दोन महिलांनी राष्ट्रीय कर्तव्य पार पाडताना समाजासमोर आदर्शच प्रस्थापित केलाय. डोळ्यात अश्रू, हृदयात कालवा कालव या स्थितीत मुलाचे अंत्यसंस्कार होण्या अगोदर त्याची आई व पत्नी यांनी मतदान केंद्र गाठून मतदान केले. नागपुरातील तात्या टोपे नगरात ही घटना घडली असून परिसरातील नागरिकांच्या तोंडातून हॅट्स ऑफ हे शब्द बाहेर पडल्यात. पूर्वाश्रमीच्या प्रियकरावर विश्वास ठेवत प्रेयसी नवऱ्याला सोडचिठ्ठी देत माहेरी परत आली. प्रेमात अखंड बुडालेल्या प्रेयसी महिलेचा गैरफायदा घेत प्रियकराने तिच्याकडून लाखो रुपये उकळले. आपले शारीरिक शोषण करून आर्थिक फसवणूक केल्याची बाब प्रेयसीच्या लक्षात आली. तिने सिव्हिल लाईन पोलीस ठाण्यात धाव घेत प्रियकराविरोधात तक्रार नोंदवली असून पोलिसांनी बलात्काराचा गुन्हा दाखल केलाय. किशोर श्रीराम सदाशिव असं गुन्हा दाखल झालेल्या आरोपीचं नाव आहे. गुड मॉर्निंग सह्याद्री बातमीपत्रात घेऊया छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News 24 Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात पुढील Batamya.
वंचित बहुजन आघाडीचे नेते प्रकाश आंबेडकर यांनी मोठं वक्तव्य केलंय. मोदी पुन्हा सत्तेत आले तर घटना बदलल्याशिवाय राहणार नाही, यासाठी मोदी विरोधात मतदान करा असे आवाहन आंबेडकर यांनी केलंय. हिंगोली येथील वंचितचे उमेदवार डॉक्टर BD Chavan यांच्या प्रचारार्थ आंबेडकर आले होते. शिंदे आणि भाजपमध्ये लोकसभा निवडणुकीच्या जागा वाटपावरून वाद सुरू आहेत. शिंदे यांचा म्हणावा तसा फायदा लोकसभेला न दिसल्यास विधानसभेला वेगळे चित्र दिसू शकते अशा चर्चा आमदारांसह राजकीय वर्तुळात सुरू आहेत. ओडिसाच्या महानदीमध्ये मोठी दुर्घटना घडली आहे. झारसुगडमध्ये पत्तरसोनी मंदिराजवळ बोट उलटल्याने सुमारे 50 ते 60 प्रवासी पाण्यात पडलेत. आतापर्यंत 7 जणांचा मृतदेह सापडला असून 35 जणांना स्थानिक मच्छीमारांनी वाचवलं आहे, तर अद्याप 7 ते 8 जण बेपत्ता आहेत. मृतांची आणि बेपत्ता व्यक्तींची ओळख अद्यापही पटवण्यात आलेली नाही आहे. चिपळूण तालुक्यातील कळवंडे धरणातील दुरुस्ती होत नसल्याने शेती उद्ध्वस्त झाली असून कळवंडे पंचक्रोशीतील 10,000 लोकांनी लोकसभा निवडणुकीवर बहिष्कार टाकण्याचा निर्णय घेतलाय. या पार्श्वभूमीवर जलसंपदा अधिकारी, तहसीलदार व ग्रामस्थांनी कळवंडे संयुक्त बैठक झाली. मात्र ही बैठक निष्फळ ठरल्याने 4 गावातील ग्रामस्थ निवडणुकीवर बहिष्कारावर ठाम आहेत. राज्यात आजही काही भागात पावसाची शक्यता असून काही भाग उष्णतेची लाट पाहायला मिळत आहे. राज्यात अनेक भागात अवकाळी पावसानं झोडपून काढलं आहे. यामुळे शेतीसह फळबागांचंही नुकसान झालंय. परभणी ते पूर्णा तालुक्यातील अनेक ठिकाणी अवकाळी पाऊस झालाय. त्यामुळे काढणीला आलेल्या ज्वारी पिकाचं मोठ्या प्रमाणात नुकसान झाले. आज दक्षिण कोकणात पावसाची शक्यता आहे, तर त्या उलट उत्तर कोकणात उष्णतेची लाट येण्याचा अंदाज आहे. मी सध्या अजित पवार गटात आहे, मात्र बारामतीमध्ये अजित पवारांना पाडूनच मी पक्ष सोडणार आहे, असं धनगर समाजाचे नेते उत्तम जानकर म्हणालेत. वेळापुरामध्ये उत्तम जानकर आणि मोहिते पाटील कुटुंबीय 30 वर्षाचे वैर संपून एकत्र आले आहेत. गेल्या अनेक दिवसांपासून उत्तम जानकर कोणाला पाठिंबा देणार याकडे सर्वांचं लक्ष होतं. दरम्यान आता त्यांनी मोहिते पाटील कुटुंबियांसोबत आणि राष्ट्रवादीचे सर्वेसर्वा शरद पवार यांच्यासोबत राहणार असल्याचं स्पष्ट केलंय. त्यामुळे माढा आणि बारामती लोकसभा मतदारसंघात भारतीय जनता पक्षाला मोठा फटका बसू शकतो. गुड मॉर्निंग सह्याद्री बातमीपत्रात इथेच थांबतो. मात्र तुम्ही पाहत राहा News 24 Sahyadri.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News 24 Sahyadri.